मित्रांनो, बघा कसा नट्टापट्टा चाललाय, कसा उत्साह आलाय ह्याला. तुम्हीच सांगा आता कुठे जायचंय. कुठे जायचं असेल तुम्ही ओळखा फक्त.
ए गावाला जायाचा जायाचा गावाला. आवड.
साडेसहा वाजता गावाला जायाचं असं म्हणून नाचत नाचत जो माणूस निघाला होता, आता वाजलेत साडेआठ. साडेसहा वाजता आम्ही निघालो होतो आणि सहा वाजून पस्तीस मिनिटांनी या माणसाला भूक लागली. दोन तास कंट्रोल करून तडाख्याच्या भुकेमध्ये हा इथे असा मसाला पापड खात बसलेला आहे आणि म्हणत होता जेवायला जायाचं आणि ढाब्यावर खायचं. आणि सासूबाईंच्या शिव्या घरी गेल्यावर तुम्ही खाणार आहात, मी नाही.
आता भूक लागल्यावर काय करायचं? भूक लागल्यावर खायलाच पाहिजे ना. इथं जेवण खाऊ, घरी जाऊन शिवा खाऊ, त्याच्या काय. तर अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे, आपण मागवलेलं आहे. तर मंडळी, आपण मागवलो होतो व्हेज पटियाला आणि आपला व्हेज पटियाला आता आलेला आहे. आणि कुठलाही विचार न करता या बाईने लगेच खायला लिंबू बिंबू पिळून खायला सुरुवात केलेली आहे.
खायला सुरुवात केली नाहीये. रोज सारखा पहिला घास मी तुम्हाला भरवणार आणि मग मी जेवणार आहे.
ऐकलं एखाद्याने तर खरं वाटेल.
मी खरंच बोलते.
तर आता आपण ट्राय करणार होतो व्हेज पटियाला. पहिला घास खाऊन सांगतो कसा झाला आहे. अप्रतिम चव आहे,
Nice.
खरंच खूप छान आहे. जेवण झालं भेटू आता. आमच्या मॅडमला हा मागवलेला व्हेज पटियाला तिखट लागल्यामुळं आम्ही आता मागवली स्वीट डिश आणि स्वीट डिशमध्ये मागवली आम्ही एक गुलाबजाम. आता लय बरं वाटत असेल ना?
हे उगाच लावलंय.
छान आहे.
Nice.
अर्धा डझन रोटा खाऊन तरा तरा चाललेला हा माणूस आता मला पुढे जाऊन म्हणेल काय असं बंद बदक सारखी चालत आली असत. माहिती आहे ना आता घरी जाऊन ओरडा खायचा. घाई बघा घाई, पोरीला लाजवेल. बघा तुम्हाला बिबट्या दिसतोय का?
आम्ही आता घराजवळ पोहोचलो. तिथं सामसूम झालेली आहे. आमच्या बिबट्याची लय भीती. आता वाजतात पावणे अकरा.
बिडू.
अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलेलो आहे.
हे बघा ही सई.